RASHTRAY SWAHA.
सगळ्यात मोठी परीक्षा होती मानसिक संतुलन बिघडू द्यायचं नाही आहे. शरीर बिघडलेलं परत ठीकठाक करता येतं, एकदम मानसिक संतुलन बिघडलं की मग नाही करता येत. कधीतरी आजूबाजूला कुठला तरी एक आक्रोश ऐकायला यायचा, कधीतरी त्या चार गजातनं एखाद्या वेळेला समोर कुठल्या तरी कैद्याला असं फरफटत नेऊन फासावर लटकवलेलं बघायला मिळायचं. काय केलं असेल, आतमध्ये टाकून कडी लावून गेले. पहिला दिवस काय विचार केला असेल नाही, इथून 50 वर्ष हे असं काढायचंय 7 बाय 11च्या कोठडीत, काय करावं? ह्या संपूर्ण 11 वर्षात ना त्यांच्या मदतीला कोण धावून आला माहिती आहे? क्रांतिकारक सावरकरच्या मदतीला महाकवी सावरकर धावून आला. आणि इथं कवितांनी जो जन्म घ्यायला सुरुवात केली. आमच्या सिनेमा क्षेत्रामध्ये सिनेमातले गाणं लिहायला आम्ही सगळ्या सोयी करतो, हा सगळ्या. आणि हुशार आहेत पुण्यातली माणसं. आणि कुठल्या तरी थंड हवेच्या ठिकाणी नेऊन बसवतो प्रोड्युसरच्या खर्चाने, 5 स्टार हॉटेल. आणि 5 दिवसानंतर प्रोड्युसरने विचारतो काही सुचलं नाही. 6000 ओव्यांचं महाकाव्य रचलं अशा मानसिक अवस्थेत. रचलेलं काव्य असं भिंतीवर लिहित होते, कधी नखाने, कधी त्या हातातल्या बेडीच्या टोकाने. सगळ्या भिंती भरल्या की आता लिहायला जागा नाही, मग सगळ्या लिहिलेल्या ओळी पाठ करायच्या, वाट बघत बसायचं पुन्हा कधी चुना लावतायत. चुना लावून गेले की thank you म्हणायचे ब्रिटिश अधिकाऱ्यांना. ते म्हणायचे वाय, कारण मला नवीन कागद दिलेत. पुन्हा पुढचं लिहायला सुरुवात करायची. मग पहिली 6 महिन्याची एकट्याची राहण्याची शिक्षा पार केल्यानंतरही माणूस काही वेडा झालेला नाही, माणूस शहाणा आहे, कवितावर कविता रचतोय, लिहितोय. मग पुढची शिक्षा आता काय, ते नारळ सोलणे. 60-60 70-70 नारळ कसे सोलायचे? कधीतरी सोसायटीतल्या झाडाला लागतात ना नारळ, आणि मग प्रत्येक कुटुंबाला 2-2 वाट्याला येतात बघा आपल्या. ते आले की घरातल्या मूळ पुरुषाचं डोक्याला आठ्याच पडायला आलो बाबा, तर त्याच्यावरच जबाबदारी येते ती. बायको कोयता आणि ते आणून ठेवते. काय देवधर साहेब, किती मोठे नेते असला घरी हे करावंच लागतंय. अरे सॉरी, नेम चुकला.
ते बेड्या असताना ते सोलायचं. बरोबर पूर्वीची पद्धत होती, असे खाली प्लेट असायची आणि त्याला एक असा खिळा असायचा जाडा, आणि तो असा नारळ आपटायचा त्याच्यावर. अजूनही कोकणामध्ये अशा पद्धतीने सोलले जातात. ते असे 10 वेळा आपटायचे आणि मग ते असे खेचायचे, मग ते असे निघतात. असे सोलायचे, ते सोलताना हात चिरले जायचे, अनंत वेदना व्हायच्या. जेवायला खायला आणून जे काही ताटामध्ये असायचं ते इतकं भयानक असायचं, इतकं भयानक असायचं. हे कसं जेवायचं? कित्येक वेळेला त्या भातावरती आळ्या, किडे ते असे हाताने बाजूला काढायचे. कित्येक वेळेला मटणाचा एखादा नुसता हाडाचा तुकडा. अशा पद्धतीचं जेवण. बरं, कैद्यांसाठी जेवण बनवायला सगळे महारोगी आणि गुप्तरोगी असे आचारी ठेवलेले होते. गुप्तरोगांनी पछाडलेले, हाताची बोटं सडलेले, चिंध्या बांधलेल्या असे आचारी या कैद्यांसाठी जेवण बनवायला. काय होणार त्या शरीराचं? म्हणजे व्हायचं ते व्हायचं, पोटं बिघडायची, मग कृमी पडायच्या, जंत पडायचे, दिवसातून 8-8 10-10 वेळा संडासला लागायची. प्रत्येक वेळेला कोण नेणार आहे बाहेर? कोणी नाही. मग त्या 7 बाय 11च्याच कोपड्यामध्ये तो संडास करायचा. बसताही धड येत नाही, कारण गळ्यामधल्या त्या गोल रिंगेपासून पायातल्या रिंगेपर्यंत एक सलग शीग असायची. एका विशिष्ट याच्या खाली धड वाकता येत नाही, धड उतरता येत नाही, तसंच संडास करायचा. मग दुसऱ्या दिवशी तो वॉर्डन यायचा. इंडियन म्हणजे भारतीय कैद्यांनी ब्रिटिशांची ही खराब केली, घाण केली, म्हणून चापकाचे फटके बसायचे. मग ते चापकाचे फटके वाचवण्यासाठी स्वतःची सुकलेली विष्ठा अशी उचलायची आणि उडी मारून त्या मागच्या 8 फुटाच्या खिडकीतनं बाहेर फेकायची. आणि अंगरखाने असं ती जमीन साफ करून ठेवायची तो यायच्या वेळेला, बाबा सगळं चकाचक आहे, ओके. मग चापकाचे फटके मिळायचे नाही. नानाविध विषयांचा अभ्यास. ही दुसरी स्टेप पण पार केल्यानंतर मग जो तो काथ्या काढला ना, तो म्हणे कुटायचा आता, कूट कूट कुटायचा तो. बरं, हे सगळं चालू असताना 6 महिन्यानंतर जेव्हा एकदा सकाळी शौचाला काही कैदी भेटायला सुरुवात झाली, दुपारच्या जेवणामध्ये काही कैद्यांच्या भेटीगाठी सुरू झाल्या. काही क्षण, काही वेळ, काही मिनटं एकमेकांशी संवाद व्हायचा तेवढ्या वेळात. तेवढ्या तिथल्या भयानक परिस्थितीची, एकेका परिस्थितीची जाणीव व्हायला लागली. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की इथले मुसलमान कैदी हिंदू कैद्यांना बाटवतात.
त्यांना फालतू आपल्या अंधश्रद्धेचा बळी बनवतात आणि त्यांना मुसलमान बनवतात. मुसलमान कैद्यांनी शिवलेलं अन्न खाल्लं की हिंदू कैद्याचा मुसलमान झाला. असे असंख्य हिंदू कैदी अचानक कालपर्यंत हिंदू होते, अचानक आज नमाजच पडताना तात्यारावांना दिसायला लागले. बरं, 1857चं पुस्तक लिहिणारा हा विनायक दामोदर सर्व धर्म समभाव मानणारा होता. भारताची सगळी लेकरं ही भारत मातेची लेकरं आहेत, ही सगळी सारखी आहेत. उपासना पद्धती वेगळ्या असतील, कोण अल्लाला मानत असेल, कोण येशूला, कोण श्रीकृष्णाला, पण सगळी भारताची लेकरं आहेत. आम्ही सगळे भाऊ भाऊ आहोत. मग तिथे त्यांच्या लक्षात यायला लागलं की हिंदू कैद्याला भयानक शिक्षा दिल्यानंतर मुसलमान कैद्याला विकृत आनंद का होतो? मुस्लिम कैदी आणि हिंदू कैद्यामध्ये फारकत का केली जाते? असा कोलू मुस्लिम कैद्याला का नाही पाठवला जात? मग नेमकं काय करतात? ही मनोवृत्ती आली कुठून? काही कळायलाच मार्ग नाही. मग विचार करायला सुरुवात केली, हे जर धर्मग्रंथांमध्ये तर कुठेतरी अडकलेलं नाही आहे ना याचं मूळ. मग या धर्मांचा अभ्यास केला पाहिजे, धर्मग्रंथांचा अभ्यास केला पाहिजे. मग जसं भगवद्गीता मागवली, तसं कुराण मागवलं, तसं बायबल मागवलं, सर्व धर्माचे मागवून घेतले आणि वाचायला सुरुवात केली. आणि मग त्यांच्या लक्षात आलं, अरे च्या, या मनोवृत्तीचं मूळ यांच्या धर्मग्रंथांमध्ये आहे. यांचा धर्मग्रंथच हे यांना शिकवतो. जे अल्लाला मानत नाहीत त्यांना जगायचाच अधिकार नाही, ते सगळे काफर आहेत आणि त्यांना मारणं हे अल्लाचं कार्य आहे. त्यांना छळ करणं त्यांचा, आयदर तुम्ही कन्वर्ट करून मुसलमान बनवा किंवा मरायला तयार व्हा, मारू तर शकत नाही. मग कन्व्हर्टेशनचं काम सुरू झालेलं आहे. मग अशा वेळेला एकदा जेवणाची रांग लागलेली असताना समोर मुसलमान कैदी आले, त्यांनी अचानक त्या अन्नामध्ये हात घातला आणि ते हिंदू कैद्यांना दिलं. हिंदू कैद्यांनी घेतलेलं अन्न ठेवून दिलं. तर savarakr मागे रांगेत उभे, त्यांनी विचारले, हे का ठेवलं, जेव ना, भूक लागली तर. ते म्हणले, नाही, आता ते मुसलमानांनी केलं ना, आता हे जर मी खाल्लं तर मी मुसलमान होईन, कारण ह्याच्या आधी अशा पद्धतीनं इथे इस्लामीकरण झालेलं आहे, धर्मांतरण जबरदस्तीने केलेलं आहे, मग हे केलं तर मी पण मुसलमान होईन. तेव्हा savarakr म्हणाले, अरे मूर्ख आहेस का तू? मुसलमानांनी स्पर्श केलेलं अन्न खाऊन तू कधीही मुसलमान होऊ शकत नाहीस. एवढंच काय, अख्खा मुसलमान खाल्लास तरी तू मुसलमान होणार नाहीस.
आणि मग त्यांच्या लक्षात आलं की एक फार मोठी क्रांती इथं घडवण्याची गरज आहे, हे धर्मांतरण थांबलं पाहिजे. आणि मग शहाणं करायला सुरुवात केली. जो काही थोडासा वेळ मिळायचा तेवढा शहाणं करायची सुरुवात. मग हे कुटलेले काट्या कुटायचा, तो कुटून कुटून मऊ बनवायचा, त्याचे काथ्याचे दोर बनवायचे. असे ते अतिशय कुटून कुटून मऊ झालं की ते असे विणत बसायचं. काय होत असेल त्या बोटांचं, काय होत असेल ते कुटून कुटून हाताला फोड यायचे, रक्त पडायचं, कोणी विचारायला नाही. सगळ्या स्टेप्स पार झाल्यानंतर सगळ्यात शेवटची स्टेप आता कोलू फिरवायचा. बैल हा सगळ्यात शक्तिमान प्राणी आहे आपल्यामध्ये, म्हणून असली सगळी कामं बैलाकडनं करून घेतली जातात, माणसाकडनं नाही. बैलसुद्धा एका दिवसामध्ये 8 ते 10 पाऊंडाच्या वर तेल काढू शकत नाही, त्याची पण कॅपॅसिटी तेवढीच आहे. तीच अपेक्षा माणसाकडनं केली जायची. वेत नावाची वनस्पती आहे, त्याची एक फांदी घेऊन तो बारी बसायचा. ती अशी मारली ना, अशी अशी मारली की चामडी खेचून ती बाहेर येते. तुम्ही साधी वेत जाऊ दे, नारळाची झाडाची एक फांदी काढा आणि ती कधीतरी कुणाला असे स्वतःला मारून बघा, दुसऱ्याला नको, स्वतःला अशी मारून अशी खेचा, तुमची चामडी फाडून बाहेर येते बघा ती. त्याला प्रचंड धार असते, तुम्ही बघितली? नुसतं बोट फिरवलं तरी बोट कापतं बरं का. नारळाची एक झाड काढा, त्याच्या फांद्या आहे, पानं काढा आणि मग बघा त्याला जी धार आहे, असा हात फिरवून बघा, बोट कापलं जातं. असं तो बारी घेऊन बसायचा, खांद्यावरती जू. आता कोणी सगळे मिक्सर आले, पण त्या जात्यावर जेव्हा धान्य एक मुठभर धान्य टाकून बायका करायच्या ना, तेव्हासुद्धा धान्य टाकल्या टाकल्या ते फिरत नाही बघा. सुरुवातीला सुरुवातीला खूप जोर द्यायला लागतो. जसं जसं त्याचा चुरा व्हायला लागतो तसं तसं ते स्मूथ होत जातं. इथं हे फोडलेले नारळ त्याच्या ज्या सुक्या खोबऱ्याच्या वाट्या त्या घणामध्ये टाकल्या जायच्या आणि ते फिरवायचं, ते हलता हलायचंच नाही. तो कैदी थांबला थांबला की बघ, फक्त शरीरावर एक लंगोट एवढंच वस्त्र, सापकन ती वेताची बसायची छडी, की त्या घाबरलेल्या त्या प्रतिक्रियामध्ये पटकन तो सरकायचा पुढे. एक फेरी होऊन पुन्हा येतोय, पुन्हा थांबला, पुन्हा, तोपर्यंत ती फेरी होईपर्यंत तो जो मारलेला असायचा पार्श्वभागावरती फटका वेताच्या छडीने, तिथनं रक्त यायला सुरुवात व्हायची. हे नुसतं एअर कंडिशन कंटेनर घेऊन फिरणं म्हणजे होत नाही बरं का देशसेवा. एकदा असं फिरून बघ.
एकदा करावं तुम्ही मंत्री बिंत्री व्हा आणि एकदा हे करा, मी सगळी मदत करतो तुम्हाला. एक फेरी फक्त आपण मारायला लावू त्याला, तिच्या आईला. काय माणसं आहेत, लाज नाही वाटत कुणाबद्दल बोलतो आपण, आपली लायकी काय. शिव्या देऊ नये पण येतात, खूप कंट्रोल करतो मी, तुम्हाला माहीत नाही. नको ते TV विवी चालू आहे, तुम्ही जाल घरी, मी आपण नंतर बोलू.
RASHTRAY SWAHA.